फोटोशॉपचं 2025चं अपडेट आणि फीचर्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला कुठल्या इमेजेस मधले जे वायर्स असतात ते काढून टाकायचे असतील, ते पण एका क्लिकमध्ये, तर आता 2025 मध्ये एक फीचर नवीन आलेला आहे, त्याचा वापर आपण याच्यासाठी करतो. तो कशा पद्धतीने, फॉर एक्झाम्पल तुम्हाला अजून त्याच्यामध्ये ऍडव्हान्स आहे थोडंसं, की तुमच्या बॅकग्राऊंडला जे काही माणसं असतात त्यांनाही काढून टाकायचं फक्त एका क्लिकमध्ये, तेही आपण फोटोशॉपमध्ये कशा पद्धतीने काढून टाकू शकतो. एक जनरेट सिमिलरचाच एक ऑप्शन जनरेटिव्ह फील्डमध्येच आणलेला आहे. सो याने काय होतं की एखादा इमेज तुम्ही जनरेट करता किंवा तुम्ही एखादी इमेज जनरेट करून त्याच्या साईडला ऑप्शन कुठेतरी एक जनरेट करता, पण त्याचा जर तुम्हाला अँगल चेंज करायचा असेल तर 2024 मध्ये हे नाहीये, 2025 मध्ये हा अपडेट नवीन आलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की पर्टिक्युलर इमेजचा जनरेट केलेली जी इमेज आहे त्याचा तुम्ही अँगल चेंज करू शकता. आता तुम्ही एका क्लिकमध्ये इमेजचं बॅकग्राऊंड काढूही शकता आणि त्याला जनरेटही करू शकता. फोटोशॉपमध्ये AIच्या मदतीने तुम्ही फक्त एक प्रॉम्प्ट टाकून बॅकग्राऊंड तयार करू शकता. एवढंच नाही तर तुम्ही तुमच्या बॅकग्राऊंडला दुसऱ्या इमेजेस सोबत मर्ज करून नवीन एक बॅकग्राऊंड ऑटोमॅटिक photoshop तुम्हाला क्रिएट करून देईल, ते पण एका क्लिकमध्ये बरं का. फायरफ्लाय इमेज मॉडेल थर्ड, यात तुम्ही एका क्लिकमध्ये तुमचे कपडे चेंज करू शकता. एवढंच नाही तर तुम्हाला पाहिजे तो ड्रेसही तुम्ही क्रिएट करू शकता. फक्त त्याच्यासाठी एक PNG image तुम्हाला लागणार आहे, कोणत्याही ड्रेसची, ती फक्त तुम्हाला तिथे अपलोड करायची आणि इमेज जी आहे तर ती तुमच्यासमोर तुमचे कपडे ऑटोमॅटिक चेंज करून देणार. आता तुम्ही फोटोशॉपच्या वर्कस्पेसमध्येच इमेज जनरेट करू शकता. तर मित्रांनो सिम्पल आपण फोटोशॉपमध्ये आलेलो आहेत आणि फोटोशॉपमध्ये मी दोन इमेजेस इम्पोर्ट केलेत, ही एक आहे आणि ही एक आहे, ठीक आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे की इथे रिमूव्ह टूलचा एक नवीन ऑप्शन आहे, हा 2024 मध्ये पण सेम आहे, ठीक आहे. So got it. तर आता सर्वात पहिलं इथे वरती जर तुम्ही बघितलं तर फाइंड डिस्ट्रॅक्शन, इथे wired and cables and people. तर सिम्पल पहिला मी ऑप्शन क्लिक करून दाखवतो. सिम्पल याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिम्पल क्लिक केलं की काहीतरी सेकंदामध्ये जनरेटिव्ह AI जे आहे तर ते तुमचे हे वायर्स जे आहेत तर ते काढून टाकणार आहे. थोडा वेळ लागेल. ॲक्च्युली मी म्हणजे टाईम फ्रेम वाढवणार नाही किंवा फास्ट वगैरे करणार नाही, कारण काय की तुम्हाला पण समजायला पाहिजे व्हिडिओमधनं की याला नेमका वेळ किती लागतोय, है ना. तर याची प्रोसेस होऊपर्यंत थांबूयात आपण, म्हणजे मीही तुम्हाला दाखवतो प्रॉपर ॲक्च्युअलमध्ये किती वेळ लागतो. आणि सी लुक ॲट this, होईल लगेच. See look at this, result तुमच्यासमोर आहे.
है ना. सो अशा पद्धतीने एका क्लिकमध्ये तुम्ही वायर काढू शकता. आता दुसरा ऑप्शन जो आहे तर तो आपल्याला आता एखाद्या मूवीमध्ये काय होतं की तुम्ही असा सीन शूट करायचा असेल तर साईडला वायर वगैरे बांधलेले असतात किंवा जे बाकीचे वायर्स आहेत तुम्हाला ते काढून टाकावे लागतात. हे खूप चॅलेंजेस आहेत मूवी शूटिंग एडिटिंगमध्ये. तर हे जे आहेत तर हे वायर एका क्लिकमध्ये कसं काढू शकतं, सिम्पल वायर अँड केबल, काहीतरी मिनिटांमध्ये हे निघून जाईल. आणि इथे एक अजून एक ट्विस्ट आहे, ही इमेजचा रेफरन्स का म्हणजे ह्या इमेजला का घेतलं मी, की इथे आता ऑटोमॅटिकली हे पीपल जे आहेत, हे माझे खालचे जे माणसं आहेत तर <clears throat> हे पण आता ऑटोमॅटिकली ते सिलेक्ट करेल. See look at this. आता इथे तुम्ही गेलात आणि पीपलवरती जर सिलेक्ट केलं तर माणसं पण काढून टाकेल बघा ते खालचे. फक्त तुम्हाला काय करायचंय, एंटर करायचंय, गायब, लगेच गायब होतो. म्हणजे जास्त आता टेन्शनच घ्यायची गरज नाही की हे कसं काढायचं ते कसं काढायचं. एडिटिंग पण तुम्ही बघा 2 मिनिटात. मित्रांनो, इनडेप्थ ट्युटोरियल म्हणजे एक स्टेप बाय स्टेप प्रत्येक लेक्चरमध्ये आपण एक एक नवीन फीचर जो आहे तो तुम्ही एक्सप्लेन करणार आहे, कारण की तुम्हाला पण समजायला पाहिजे. उगाचच एका व्हिडिओमध्ये सगळेच टाकून देऊन मला ते मुळात आवडत नाही, कारण की तुमची जी कन्सेप्ट आहे ही मला बेसिक छोटी छोटी कन्सेप्ट क्लिअर करायची आहे. आता हा वेळ लागतोय म्हणून मी तुमच्याशी थोडं बोलतोय, पण आता अजून एक दुसरी गोष्ट हे होऊ द्या, दुसरा एक मोडचा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये कन्सेप्ट क्लिअर करतो. <clears throat> थोडा टाइम लग रहा है. हां, माणसं काढायला एवढा वेळ लागतोय का? पण मॅन्युअली जर काढायचं म्हटलं तर खूप चॅलेंजेस आहेत, म्हणजे ते काढू शकत नाही एकतर. पण जर काढायचं म्हटलं तर हँडब्रेक सॉरी हँड टूल वापरा किंवा क्लोन स्टॅम्प टूल, याने लय झंझट आहे, किंवा पॅच टूल वगैरे. हां, झालं बघ. हे बघा, हे जे माणसं आहेत हे गायब लगेच केलेत त्याने आणि एकदम प्रॉपर परत नाही का. आता परत एकदा आपल्याला सिलेक्ट करावं लागेल, कारण की ही पोरगी त्यानं घालवलीच नाही राव फोटोशॉपनं. ही पोरगी पण काढून टाकायची ना आपल्याला. दिली का पोरगी गायब. तर अशा पद्धतीने <coughs> आपण माणसं वायर एका क्लिकमध्ये घालवू शकतो. आता दुसरी गोष्ट, इथे जर तुम्ही मोड्स चेक केले तर मी इथे जे आहे मोड्स नेहमी ऑटोवरतीच ठेवतो, कारण की जनरेटिव्ह AI on off करायची गरज नाही. कारण काय की ऑटोवरती जर ठेवलं तर आपण हे जे छोटे छोटे चेंजेस करतो, जसं की फॉर एक्झाम्पल आपल्याला इथे जे आहे हे घालवायचं असेल See, look at this. हे घालवायचं असेल, हे छोटे छोटे जर चेंजेस आपण केले तर याचा फरक कुठे पडतो? तुम्ही जर अडोबीचं लायसन परचेस केलं असेल तर इथे तुमचे क्रेडिट्स जे आहेत हे क्रेडिट्स कमी होणार नाही आहेत. म्हणजे काय होतं की नॉर्मल जर आपण जनरेट AI on off केलं तर इथे क्रेडिट ते कमी होतात आणि क्रेडिट कमी झाले की आपलं जे प्लॅन आहे तर तो लवकर संपतो. त्याच्यामुळे मी पर्सनली रेफर करेल की इथे तुम्ही ऑन ऑफ काहीच करू नका. इथे मे यूज जनरेटिव्ह AI ऑटोवरती ठेवा. एक जनरेट सिमिलरचाच एक ऑप्शन जनरेटिव्ह फीलमध्येच आणलेला आहे. सो याने काय होतं की एखादा इमेज तुम्ही जनरेट करता किंवा तुम्ही एखादी इमेज जनरेट करून त्याच्या साईडला ऑप्शन कुठेतरी एक जनरेट करता, पण त्याचा जर तुम्हाला अँगल चेंज करायचा असेल तर 2024 मध्ये हे नाहीये, 2025 मध्ये हा अपडेट नवीन आलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की पर्टिक्युलर इमेजचा जनरेट केलेली जी इमेज आहे त्याचा तुम्ही अँगल चेंज करू शकता. तर ना आता मी ही इमेज जी आहे ही डायरेक्टली ड्रॅग अँड ड्रॉप केली आहे, ओपन केली आहे फोटोशॉपमध्ये आणि इथे मी हा एरिया एवढा सिलेक्ट करतोय. आता इथे आपल्याला काय ॲड करायचं आहे ते जनरेटिव्ह फील्डवरती क्लिक करतोय. इथे आपण टाकूयात एलिफंट बेबी आणि मी जनरेटवरती क्लिक करतोय सिम्पल. आणि आता मित्रांनो 2024 पेक्षाही 2025 मध्ये जनरेटिव्ह फील्डचं जे हे जे नवीन हे आहे फीचर, हे फीचर एकदम फास्ट काम करते. पहिले थोडंसं स्लो करत होतं की ऑन टाईम, म्हणजे मी काही एडिट वगैरे करत नाहीये, म्हणजे कट वगैरे करत नाहीये. सी लुक ॲट this, ही तीन ऑप्शन तुम्हाला दिलेत. पण आता काय होतं की आपल्याला याच ऑप्शनमध्ये मल्टिपल अँगल्स हवेत. हे पहिल्या 2024 मध्ये नाहीये, आता 2025 मध्ये हा नवीन ऑप्शन आहे. इथे जर तुम्ही थ्री डॉटवरती क्लिक केलं, इथे तुम्ही त्यांना फीडबॅक देऊ शकता. पण जनरेट सिमिलरवरती जर क्लिक केलं तर आता याच बेबीचे म्हणजे ह्या इमेजचे तर सिमिलर अँगल्स म्हणजे सिमिलर वेजमध्ये ते तुम्हाला फील करून देईल, म्हणजे नवीन ऑप्शन्स देणार आहे. सी लुक ॲट this, इथे तुम्ही बघू शकता, थोडा वेळ लागेल, होईल. सी सिमिलर पद्धतीने आता हे जे आहे हे लुक्स गुड. त्याच पद्धतीने जर तुम्हाला परत कन्सेप्ट क्लिअर करायची असेल, इथे मी काय करतोय, एक रेक्टँगल सिलेक्ट करतोय आणि इथे त्याच्यासमोर टायगर ॲड करूयात आपण. सी लुक्स गुड. आता याच्या सिमिलर वेजमध्ये जर आपल्याला हवे असतील तर मी जनरेट फीलवरती परत क्लिक करतो सिमिलर, आणि याच पद्धतीने अजून आपल्याला ऑप्शन जे आहेत तर ते जनरेट फील देणार आहे. पहिले कसं होतं की असेच आपल्याला जनरेट म्हणजे जसे तीन देतील तेच करता येत होते, आता तसं नाहीये. आता तुम्ही जे तुम्हाला तिसऱ्या याच्यामध्ये आवडेल ते सिलेक्ट करून जनरेट सिमिलरवरती क्लिक केलं तर त्याच इमेजला मल्टिपल अँगल्समध्ये तुम्हाला ते सेट करून देणार आहे. सी, हा एकदम परफेक्ट वाटतो इथे. हा नाही, इथे त्याचे डोळे वगैरे एकदम perfect. See, look at this. अशा पद्धतीने तुम्ही जनरेट फिलचा ऑप्शन जो आहे तो नवीन ट्राय करा आणि याचा वापर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता तुम्ही एका क्लिकमध्ये इमेजचं बॅकग्राऊंड काढूही शकता आणि त्याला जनरेटही करू शकता. फोटोशॉपमध्ये AIच्या मदतीने तुम्ही फक्त एक प्रॉम्प्ट टाकून बॅकग्राऊंड तयार करू शकता. एवढंच नाही तर तुम्ही तुमच्या बॅकग्राऊंडला दुसऱ्या इमेजेस सोबत मर्ज करून नवीन एक बॅकग्राऊंड ऑटोमॅटिक photoshop तुम्हाला क्रिएट करून देईल, ते पण एका क्लिकमध्ये बरं का. सिंपल माझी एक इमेज जी आहे ही ओपन करतो फोटोशॉपमध्ये पटकन. ठीक आहे, आता या इमेजचा आपल्याला बॅकग्राऊंड काढून टाकायचं आहे. सर्वात पहिले काय करायचं आहे, सिंपल इथे रिमूव्ह बॅकग्राऊंडवरती एक क्लिक करायचं, फक्त काहीच नाही करायचं, तर ऑटोमॅटिक सगळं photoshop करून टाकणार आहे. आता बॅकग्राऊंड किती सेकंदात रिमूव्ह झालं बघा, हार्डली 20 ते 30 सेकंद लागले असतील, ते पण जास्त झाले नाही का. तर अशा पद्धतीनं आपल्याला जे आहेत तर ते मास्क मिळालेले आहे. आता त्याच्याच नंतर तुम्हाला मास्क सिलेक्ट करायचं आहे आणि इथे जनरेट बॅकग्राऊंडवरती परत एकदा क्लिक करायचं. हा ऑप्शन 2024 मध्ये नव्हता आधी, हा आत्ता आलाय. इथं तुम्ही इम्पोर्ट बॅकग्राऊंड इमेज म्हणजे तुम्ही जी इमेज आहे ती तुम्ही इम्पोर्ट करू शकता. ते काय आपण कॉपी पेस्ट म्हणजे उचलून डायरेक्ट फोटोशॉपमध्ये टाकू शकतो, म्हणजे काय ते जनरेट करायची काही गरज नाही. तर जनरेट करायचं कसं, सिम्पल तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं जनरेट बॅकग्राऊंडवर, आणि मी ना एक सिम्पल प्रॉम्प्ट लिहिलेला आहे इथं. जर तुम्हाला इंग्लिश येत नसेल, मला पण येत नाही जास्त, इथं मी काय करतो मराठीमधनं टाईप करतो आणि इंग्लिश इकडे होतंय, तर मी सिम्पल इथे पेस्ट करतो तर आणि जनरेटवर फक्त क्लिक करतो. तर फक्त प्रॉम्प्ट द्यायची गरज आहे आणि विदिन अ मिनिट्स तुमच्या समोर बॅकग्राऊंड जे आहे तर त्या इमेजला लावून ऑटोमॅटिक सगळं फोटोशॉपच करून देणार आहे. हे बघा, एकदम ओरिजिनल नाही का. हे बघा, आता याला आपल्याला अजून डिटेलमध्ये टाकायचं असेल तर मी काय करतोय, रेड कलर वॉल आणि परत जनरेटवर क्लिक करतो, कारण की आपल्याला वॉलची कलर जी आहे तर ती मला रेड कलरमध्ये वॉल पाहिजे आणि वॉल पाहिजे थोडीशी रिअलिस्टिक टाईप, हे पडदे वगैरे वाटतात ना. तर हे बघा, मस्त. ठीक आहे, हे झालं नॉर्मल. असे बॅकग्राऊंड तुम्ही करू शकता. पण आता मला काय करायचंय की माझ्याकडे एक इमेज आहे, म्हणजे मी पिंटरेस्टवरनं ही इमेज डाउनलोड केली होती सिम्पल, आणि ती फोटोशॉपमध्ये डायरेक्टली इथे डेस्कटॉपवरती आणून ठेवलेली आहे. तर आता या इमेजसारखं आपल्याला आपलं बॅकग्राऊंड म्हणजे असं काहीतरी बनवायचं आहे, ते बनवून घ्यायचं. ते कसं बनवायचं आहे, सिम्पल सिलेक्ट करायचं आहे आणि इथे जर तुम्ही खाली आलात टूल्सच्या खाली इथे, तर इथे क्लिक करायचं या ऑप्शनवर. आता जनरेट इमेज, आता इथे आपल्याला भरपूर ऑप्शन्स दिलेले आहेत. पहिले 2024च्या फोटोशॉपमध्ये काय होतं की इथे ऑप्शन्स नव्हते, फक्त ते जनरेट करून द्यायचे पाहिजे तसं. कालच्या व्हिडिओमध्ये अँगल कसा चेंज करायचा आहे, प्रत्येक अँगल सिमिलर जनरेटिव्हचा व्हिडिओ नसेल बघितला तो बघा, त्याच्यामध्ये एक पार्ट याच्यातला शिकवलेला आहे. आता इथं मी सेम प्रॉम्प्ट टाकतोय, ठीक आहे, आणि इथे तुम्हाला आर्ट फोटो जे पाहिजे ते सिलेक्ट करा. इथे इफेक्ट्समध्ये एवढे सगळे इफेक्ट्स आहेत बघा, मुवमेंट्स, थीम्स, कन्सेप्ट, इफेक्ट्स, तुम्हाला कसला इफेक्ट पाहिजे, ठीक आहे. आता महत्वाची गोष्ट काय आहे की इथे तुम्हाला इमेज पाहिजे ती इथे अपलोड करायची. कुठं? इथं ऑलरेडी इथे इमेजेस दिलेले आहेत, याच्यातली इमेज जनरेट करायची असेल या फॉर्मॅटमध्ये म्हणजे याच्या सिमिलर वेजमध्ये, तर असं करू शकता. किंवा तुम्ही जर बॅकग्राऊंड ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे आणि त्याचाच सिमिलर ऑप्शन तुम्हाला पाहिजे, तर इथं आपण याच्यावरती क्लिक करा आणि इथनं ती फाईल जी आहे ती डायरेक्टली अपलोड करा इथं. एवढं समजलं ना? आता काय करा, सिम्पल जनरेटवर क्लिक करायचं आहे आणि बूम, पुष्पासारखं. काल पुष्पा बघितलंय मी, एकदम कडक पिक्चर नाही बरं का, बॅकग्राऊंड. आता हे बॅकग्राऊंड आपल्याला या इमेजच्या खाली आणून टाकायचंय. See, look at this. अशा पद्धतीने हे जस्ट एक्झाम्पल आहे. याला जर कंट्रोल एल केलं आणि ॲटो जर केलं मी तर थोडंसं व्यवस्थित वाटणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही हे एक्झाम्पल दिलं आहे मित्रांनो की तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होणं महत्त्वाचं आहे. पाहिजे तशी इमेज तुम्ही जनरेट करा आणि याला थोडंसं अजून आपण असंही करू शकतो.
झाली ना मस्त इमेज, काय विषय आहे का? हे बघा, आता पाहिजे तो टेक्स्ट वगैरे ॲड करा किंवा फोटो एडिट करायची पण गरज नाही आता, तर हे सगळं फोटोशॉपच करून द्यायला लागले. तर या जनरेट बॅकग्राऊंडचा वापर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. कन्सेप्ट क्लिअर झाली आहे. फायरफ्लाय इमेज मॉडेल थर्ड, यात तुम्ही एका क्लिकमध्ये तुमचे कपडे चेंज करू शकता. एवढंच नाही तर तुम्हाला पाहिजे तो ड्रेसही तुम्ही क्रिएट करू शकता. फक्त त्याच्यासाठी एक PNG image तुम्हाला लागणार आहे कोणत्याही ड्रेसची, ती फक्त तुम्हाला तिथे अपलोड करायची आहे आणि इमेज जी आहे तर ती तुमच्यासमोर तुमचे कपडे ऑटोमॅटिक चेंज करून देणार. इथे ही जी इमेज आहे ही डायरेक्टली इम्पोर्ट करतोय फोटोशॉपमध्ये, डायरेक्ट ड्रॅग अँड ड्रॉप. आता इथे जर तुम्ही बघितलं, सिलेक्शन ब्रश टूल हा सिलेक्ट करायचा आहे, याने पाहिजे तेवढा टी शर्टचा एरिया, आता याचा आपल्याला टी शर्ट चेंज करायचा आहे त्या फोटोचा. मी काय करतोय, सिम्पल या पद्धतीने त्यांना असं एकदम, म्हणजे फक्त तुमच्या रेफरन्ससाठी, तुम्हाला जसं फक्त समजवायचं मला की प्रॉपर काम कसं करायचं ते तुमच्यावरती आहे. ठीक आहे, जर मी अल्ट प्रेस केलं, तुम्ही वेळ देऊन करा, म्हणजे असं एवढं फास्ट फास्ट करू नका. अल्ट प्रेस करून आपण जो एरिया आपल्याला अनसिलेक्ट करायचा आहे तो अनसिलेक्ट आपण अशा पद्धतीने करू शकतो. क्लिअर? आता इथे जनरेट फीलवरती जर तुम्ही क्लिक केलं तर चेंज टी शर्ट कलर हा प्रॉम्प्ट टाकलाय आणि जनरेटवरती मी क्लिक केलंय. ठीक आहे, काहीच सेकंदामध्ये तुमच्यासमोर या पर्टिक्युलर ऑब्जेक्टचा म्हणजे ह्या टी शर्टचा कलर चेंज होऊन आपल्याला photoshop ऑटोमॅटिकली देणार आहे, है ना. See, look at this. पण हे जे टी शर्ट आहेत ना, हे एवढे काही खास वाटत नाही आहे. ठीक आहे, हे जे टी शर्ट आहेत हे एवढे त्या इमेजला सूट होईल असं फोटोशॉपने जनरेट करून दिले. पण यहाँ पे गरिबी है, अपन को अमीरी चाहिए भाई. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, पाहिजे ती इमेज आपल्याला टी शर्ट पाहिजे तसा टी शर्ट इथे ॲड करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक इमेज डाउनलोड करून ठेवायची आहे. सी, ही जी इमेज आहे ही मी डाउनलोड करून ठेवलेली आहे, अमीरी. ठीक आहे, सिम्पल इमेज आहे, बाकी काहीच नाही. ती इमेज आपल्याला कुठे अपलोड करायची आहे, इथे तो प्रॉम्प्ट आपण टाकला ना त्याच्या समोरच एक ऑप्शन दिसेल रेफरन्स इमेज, इथे क्लिक करायचं आहे, चूज अ इमेज, आणि इथनं तो फोटो जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि फक्त जनरेटवरती क्लिक करायचं आहे. काहीच करायची गरज नाही. सिम्पल, काही सेकंदामध्ये मी म्हणेल सेकंदातच तो रिझल्ट आहे, ते टी शर्ट आहे तुम्हाला आणून देईल फोटोशॉपवरती. See, look at this.
हा जो टेक्स्ट आहे हा मिसमॅच होतोय, अमिरी इथे दिसत नाही. मग काय करायचं, पॅच टूलने वगैरे तुम्ही हे नॉर्मली एडिट करू शकता. पण हा जर टी शर्ट चेंज करायचा असता तुम्हाला तर अख्खा दिवस गेला असता, पण टी शर्ट या क्वालिटीचं चेंज नसतं झालं. सो या पद्धतीने पाहिजे तो टी शर्ट तुम्ही कोणत्याही ऑब्जेक्टला घालू शकता, कलर चेंज करू शकता आणि पाहिजे तो टी शर्ट तुमच्या मॉडेलच्या अंगावर आता तुम्ही घालू शकता. तर याच्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शन मिळणार आहे जनरेटिव्ह वर्कस्पेस. हा एक खतरनाक फीचर आहे photoshop 2025 मधला. आता तुम्ही फोटोशॉपच्या वर्कस्पेसमध्येच इमेज जनरेट करू शकता. तर या नवीन फीचरचा वापर आपण Adobe Photoshop मध्ये कशा पद्धतीने करू शकतो सांग. याच्यामध्ये ऑलरेडी इथे जनरेटिव्ह वर्कस्पेस. आता काय करते photoshop की तुम्ही ज्यावेळेस photoshop ओपन कराल त्यावेळेसच तुम्हाला ते जनरेटिव्ह फीलचं ऑप्शन देत आहे. जर तुमच्या फोटोशॉपमध्ये जर हे दिसत नसेल तर सिम्पल तुम्हाला एडिटमध्ये जायचं आहे, जनरेटिव्ह वर्कस्पेस. हा वर्कस्पेस जो आहे हा फोटोशॉपनं नवीनच बनवला आहे, ज्याचा शॉर्टकट की आहे Alt Shift plus Control plus G. जर तुमच्या ह्याच्यामध्ये जर हा ऑप्शन येत नसेल तर हा तर येईलच. जर याच्यावरती क्लिक केलं तर सिम्पल तुम्ही असा एक न्यू डॅशबोर्ड म्हणजे न्यू पॅनल तुमच्यासमोर ओपन होईल, जिथे सर्च ऑल इमेजेस किंवा अशा पद्धतीने ते आहे. इथे मी काही ऑप्शन्स चेक केले होते नुकतंच, मीही त्याच्यावर ते ट्राय करतोय, नवीन काहीतरी शिकण्याचा, नवीन काहीतरी बघण्याचा. तर हे मी तुम्हाला सिम्पल हे एक्सप्लेन करणार आहे आज. सिम्पल इथे जर तुम्ही एखादा प्रॉम्प्ट टाकला, ठीक आहे, सिम्पल मी काय करतोय, इथे तुम्ही प्रॉम्प्ट टाकाल, मी सिम्पल इथे बर्थडे बॅनर, सिम्पल मी जनरेटवर क्लिक करतोय. हा, त्याच्या आधी तुम्ही ना इथे काही ऑप्शन्स आहेत, इफेक्ट्स तुम्हाला पाहिजे तसा इफेक्ट्स इथनं सिलेक्ट करू शकता. म्हणजे तुम्हाला कुठल्या फॉर्मॅटमध्ये इफेक्ट्सचा फॉर्मॅट आहे त्याच्यामध्ये कुठल्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ती इमेज जी आहे त्या रिलेटेड हवी आहे. जर तुम्ही याच्यापैकी कुठलाही सिलेक्ट नाही केलं तर हरकत नाही, photoshop जे हे असे चार ऑप्शन्स तुम्हाला देईल. ठीक आहे, सिम्पल मी जनरेटवर क्लिक करतोय. इथे फास्ट मोड मी ऑन केलेला आहे जेणेकरून क्विकली रिझल्ट आपल्याला मिळेल. सिम्पल इथे जर तुम्ही बघितलं बर्थडे बॅनर जनरेट होत आहेत, थोड्याच वेळात काहीतरी सेकंद लागतील, एक 10-12 सेकंदामध्ये. See look at this. आता इथे जर तुम्ही बर्थडे फोटो बॅनर जर एक शब्द जरी ऍड केला, फोटोसाठी आपल्याला बॅनर हवाय, सिम्पल मी जनरेटवर क्लिक करतोय. ठीक आहे, आणि या पद्धतीने काही सेकंदामध्ये, जास्त वेळ नाही घेते आता photoshop, म्हणजे लय अपग्रेड झालंय बघा. हे बघा, हे कॉलॅब जे आहेत हे अशा पद्धतीने तुम्ही काही फोटोज तुम्हाला मिळतील. सी, इथे तुमचे फोटोज वगैरे ॲड करू शकता, क्लायंटचे फोटोज ॲड करू शकता. आता photoshop लईच सोपं झालंय बघा. ठीक आहे, दुसरी एक पद्धत मी तुम्हाला सांगतो. आता काय होतं की आपल्याला ना इथे गुगलवरती जे काही इमेजेस, एखादं बॅनर आवडतं, ठीक आहे, फॉर एक्झाम्पल हे बॅनर मी आवडलंय मला आणि अशा पद्धतीने मला काहीतरी एक बॅनर हवं आहे, फोटोशॉपकडनं नवीन जनरेट करून घ्यायचं आहे. आता त्याला मी कट करतोय. सिम्पल रेफरन्ससाठी आपण काय करतोय, इथे रेफरन्स इमेजवरती क्लिक करतो आणि इथे तुम्हाला ती इमेज स्टाईल अपलोड करायची, सिम्पल ओपन करायचे, कन्फर्म. आता इथे ती इमेज अपलोड होईपर्यंत थांबा, थोडा वेळ घ्या. आणि इथे मी म्हणतोय क्रिएट सिमिलर, क्रिएट सिमिलर, ठीक आहे, आणि जनरेटवर सिम्पल क्लिक करतोय. सी, इथे बॅक जाऊयात, म्हणजे इथे आपल्याला दिसेल चारही इमेज तुम्हाला इथे दिसतील. सिमिलरला थोडंसं जास्त वेळ घेत आहे. See, look at this guys, बघा एकदम कडक, काही विषय नाही. बर्थडे बॅनर आता तुम्ही काही सेकंदामध्ये बनवू शकता. आणि हे डायरेक्टली बर्थडे बॅनर कसे बनवायचे, ओपन, इथे ओपन जर केलं क्लिकवर तर हे डायरेक्टली फोटोशॉपमध्ये PSD file open होईल ऑटोमॅटिकली. या पद्धतीने तुम्हाला बॅनर जे आहे तर ते photoshop ऑटोमॅटिकली बनवून देणार आहे.
I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी शिकायला मिळालं असेल तरच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करता येणार नक्की करा, कारण की मी तुम्हाला रोज अशाच ग्राफिक डिझायनिंग टिप्स या pk100 YouTube चॅनलवरती देत असतो. आणि तुम्हाला Adobe Photoshop 2025 मधलं हे नवीन फीचर आवडलंय का कमेंटमध्ये नक्की कळवा.